जोशाने त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा झेंडा तू फाडण्याचा प्रयत्न केला. याच्याहून स्पष्ट होतंय बळीराम खटके की तू अस्सल जातीवादी नालीतला किडा. ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या संयमाचा बांध तुटेल ना, त्यावेळेस तुझे असे खडके बिडके का, असे खडके बिडके ना, पळायला सुद्धा जागा सापडणार नाही, इतकं पळू पळू मारतील मराठे. जय शिवराय. गेल्या 5 दिवसापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं कडकडीत आमरण उपोषण सराटी आंतरवाली या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या काळजीपोटी राज्यभरातील लाखोच्या संख्येने मराठा बांधव हे सराटी आंतरवालीच्या त्या आंदोलनाला भेट देत आहे. धुळे सोलापूर हवेवरती त्या ठिकाणावरती जिथून सराटी आंतरवाली या ठिकाणी रस्ता जातो, तिकडं फाटा फुटतो, त्याच ठिकाणी अगदी ओबीसीच्या काही सुपारीबाज लोकांनी त्यांचं उपोषण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मुळात प्रश्न हा उपस्थित होतो की या लोकांना पोलिसांनी मुख्य रस्त्यावरतीच उपोषणाला परवानगी का दिली? दुसरी महत्वाची गोष्ट, काल जे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र असलेला झेंडा एका समाजकंटकाने त्या ठिकाणी फाडण्याचा प्रयत्न केला, त्याची विटंबना केली. हे सगळं फक्त आणि फक्त कशामुळे होतंय, तर राज्यभरामध्ये या लोकांना दंगली भडकवायची आहे. आपण वारंवार सातत्याने बघतोय, जरांगे पाटलांच्या आई वडिलांपर्यंत या ठिकाणी टीका करण्यात येते, त्यांचा बाप काढण्यात येतोय, त्यांना खालच्या दर्जामध्ये बोलण्यात येतंय. फक्त का तर मराठ्यांच्या तरुणांना भडकावून भडकावून ते ओबीसीच्या अंगावर कसे येतील. मग हे पण लोक, यांची पण भाषा आता कशी आहे, आम्ही पण काय कमी नाही, आम्ही पण शूरवीर आहे, आम्ही पण अमकं आहे ढमकं आहे. अरे तुमच्या मागण्या जर का संविधानिक असतील तर तुम्ही संविधानिक पद्धतीनं त्या ठिकाणी बसा. तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कृत्य करू नका ना. तुमच्या उपोषणाला अजिबात आमचा विरोध नाही, तुम्ही महिनाभर त्या ठिकाणी बसा. परंतु काल एक सुपारी बहादर म्हणून राज्यामध्ये नेता ओळखला जातो तो म्हणजेच राज ठाकरे, आणि त्याच राज ठाकरेची पिलावळ या वडीगोद्रीच्या आंदोलनाचं त्या ठिकाणी नियोजन बघत आहे. त्याचं नाव आहे बळीराम खटके. हा बळीराम खटके नेमका कोण आहे, तर हा मूळ वडीगोद्री या गावाचाच रहिवासी असून तो मनसेच्या ओबीसी सेलचा सध्या जिल्हा प्रमुखाचं तो काम बघतोय. काल ज्यावेळी मराठा बांधव हे सराटी आंतरवाली या ठिकाणाहून त्यांच्या घरी परतत होते, त्यावेळेस त्या गाडीवरती एक अवघ्या 8 ते 9 वर्षाचा चिमुकला सुद्धा त्या गाडीवरती मधामध्ये बसलेला होता.
त्या मराठा बांधवाची नेमकी काय चुकी की तू त्याच्या अंगावरती धावून गेला? तू धावूनच नाही गेला तर जोशाने त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा झेंडा तू फाडण्याचा प्रयत्न केला. याच्यावरून स्पष्ट होतंय बळीराम खटके की तू अस्सल जातीवादी नालीतला किडा आहे. तुझ्या डोक्यामध्ये जो मराठ्यांच्या विषयी द्वेष आहे ना, तो या कालच्या घटनेवरून बाहेर निघलेला आहे. आणि सुपारी बहादर मानण्याचं दुसरं एक कारण आहे की अरे मंगेश ससाने आणि तुमचं 2 महिन्या अगोदर सगळं व्यवस्थित जमलेलं होतं. मंगेश ससाने पुण्याला उपोषणाला बसले होते आणि तुम्ही या ठिकाणी प्रति आंदोलन म्हणून जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये वडीगोद्रीच्या त्या मंदिरामध्ये बसले होते. आज रोजी नेमकं काय झालं की तुम्हाला दोन दोन वेगवेगळ्या आंदोलनं त्या ठिकाणी सुरू करण्याचं काम पडतंय. दोन दोन ठिकाणी तुमचं ते जे उपोषण आहे ते का विभागलं गेलंय, तर ते फक्त आणि फक्त पैशामुळं तुमची बोलणी फिसकटली आणि त्या ठिकाणी त्याच्यावरून तुमच्यामध्ये मतभेद होऊन 2 उपोषणं तुमची सध्या चालू आहे. हे सगळा राज्य, सगळा देश उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि ओबीसीच्या सुद्धा लोकांच्या लक्षात आलेलं आहे की हे लोक फक्त त्यांचे घर भरण्यासाठी, पैसे कमावण्यासाठी त्या उपोषणाचं त्यांनी अरेंजमेंट केलेलं आहे. तुम्हाला ओबीसीचं काहीही पडलेलं नाहीये. तुम्हाला जर का तुमच्या समाजाचं जर का पडलं असतं तर तुम्ही धनगर समाजाला एसटीचं जे प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी आहे त्याच्यासाठी तुम्ही झगडले असते, परंतु तुम्ही ते करतायत का, तर नाही. कारण की तुमचा वरती बसलेला जो बाप आहे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरती हे सगळं तुमचं उपोषण चालू आहे. हे सगळ्या ओबीसीच्या लक्षात येतंय, त्याच्यामुळे तुमच्या उपोषणाला काळपुत्र सुद्धा भेट द्यायला तयार नाहीये. तुमचे फक्त आणि फक्त जे मटणा दारूवरती जे कार्यकर्ते त्या ठिकाणी बसतायत तेच त्या ठिकाणी बसतायत. ते खाण्यापिण्यावर, ते चहा बिस्किटावरती तुम्ही लोक या ठिकाणी ते लोकांना थांबून घेताय, परंतु तुमच्याकडं किती कोट्यवधी रुपयांनी पैसा येतोय हे सगळं उपोषण करण्यासाठी हे त्या बिचाऱ्या ओबीसीच्या सर्वसामान्य तरुणांना सुद्धा माहिती नाही. वडीगोद्री हे खूप मोठं गाव आहे. वडीगोद्रीच्या वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्यापैकी खुल्या जागा आहेत, परंतु सराटी अंतरवालीकडे जाणाऱ्या मार्गावरच उपोषणाचा तुम्ही हट्ट याच्यामुळे धरलाय, कारण की तुम्हाला हे माहिती होतं की या जरांगे पाटलांना भेटण्यासाठी लाखोच्या संख्येने मराठा बांधव ही येणार आणि ते आल्याच्या नंतर तुम्ही जसं काल घाणेरडं कृत्य केलं तसं तुम्ही करणार. लक्ष्मण हाके किंवा तो वाघमारे, त्याला सुद्धा माझं एक सांगणं आहे की तुम्ही संविधानाची भाषा बोलता, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तुम्ही वारंवार सांगता, कायदा आणि सुव्यवस्था, आमचं संविधानावरती भरोसा आहे, परंतु तुमच्या कार्यकुत्र्यांनी काल 2 मराठा बांधव जे स्कूटीवरून सराटी अंतरवालीकडे जात होते त्यांना मारहाण करण्याचं पाप तुमच्या समोरच त्या ठिकाणी झालं आणि तुम्ही त्या संदर्भामध्ये शब्द सुद्धा उच्चारला नाही. याच्यावरून तुमची सुद्धा किती वैचारिक पातळी खालावलेली आहे हे लक्षात येतं.
तुम्ही एकतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला प्रति आंदोलन म्हणून त्या ठिकाणी उपोषण चालू केलं, त्याच्यानंतर तुम्ही रस्त्यामध्येच उपोषणाला बसले. तिसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या आंदोलनामध्ये फूट पडली, कारण की तुमचं पैशामुळं सगळ्या बोलण्या फिसकटल्यामुळं तुमचं सगळं त्या ठिकाणी तुमचे मतभेद झाले. हे सगळं राज्य उघड्या डोळ्यांनी बघत आहे. इतकं होऊन जर का तुम्ही जर का हुशारीच्या गप्पा जर का मीडियामध्ये जर का सांगत असाल तर तुमचे इतकं नालायक तुम्ही आहात. माझी सगळ्या ओबीसीच्या बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे की बांधवांनो, हे तुमच्या भल्यासाठी उपोषण नाही, तुमच्या वाटोळ्यासाठी उपोषण आहे. उद्या हे ओबीसीचा मोठा चेहरा बनून जातील, नंतर आमदारकी किंवा विधान परिषद वगैरे काही मिळवतील किंवा गडगच्च संपत्ती जमवतील आणि नंतर तुमच्या प्रश्नावरती एक कधी ब्र शब्द सुद्धा काढणार नाही. हे गोष्ट तुम्ही विशेष करून लक्षात घ्या. राहिला विषय या खटकेचा, मी खटकेला एकच सांगेल, खटके जर मराठे जर का त्यांच्या अवकातीवर आले ना, मराठ्यांना जर का पाटलांनी नुसतं एक जर का आदेश दिला ना, तर तुमचं आंदोलन काय, तुमचं गावामध्ये एक सुद्धा तुमचं तो जे समर्थक आहे ते एक सुद्धा राहणार नाही. तिथं सगळ्यांना पिटवून मराठे लावतील. सराटी आंतरवालीला काय करोडो पब्लिक आलती ना, हे तू तुझ्या उघड्या डोळ्यांनी बघितलेले आहे. आणि मराठ्यांना त्यांना त्यांना शांतच राहू दे. त्यांना जर का एकदा मराठी जर का पेटले ना तर तुला पळायला सुद्धा जागा सापडणार नाही, हे तितकं लक्षात घेतो. लेकरू सोबत असताना तुला त्या मराठा बांधवाला मारायची काय गरज होती, हा मोठा प्रश्न आहे. तिथं पोलीस होते, यंत्रणा होती, प्रशासन होतं, हे सगळं असताना पोलिसांनी बघून घेतलं असताना त्या जर का व्यक्तीनं काही चुकीचं कृत्य जर का केलं पण असेल तर त्या पोलिसांनी त्याला <clears throat> एक योग्य ती समज दिली असती किंवा काहीतरी कारवाई केली असती ना. तुला त्या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा ओढण्याची काही गरज नव्हती. तुला दंगल भडकायची आहे आणि तुला राज्यभरामध्ये या ठिकाणी हायलाइट व्हायचं आहे, त्याच्यामुळे हे सगळं प्रकार तुझ्या माध्यमातून चालू आहे. परंतु हे योग्य नाहीये. ज्या वेळेस जरांगे पाटलांच्या संयमाचा बांध तुटेल ना, त्यावेळेस तुझे असे खडके बिडके का, असे खडके बिडके ना, पळायला सुद्धा जागा सापडणार नाही, इतकं पळू पळू मारतील मराठे, हे मात्र लक्षात घेतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला, तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय शिवराय.